shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 23 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती देखील आलेली आहेत. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र जो महिना आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. आपण या महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी करत असतो आणि चैत्र शुक्ल पौर्णिमा तिथीला चंद्र उगवतो आणि त्या दिवशी चैत्र पौर्णिमा व्रत देखील केलं जातं. जर या दिवशी स्त्रियांनी व्रत केलं तर त्यांच्या मुलांच्या जीवनात असणाऱ्या सर्व अडचणी, दोष हे दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी या मंगळवारी आवर्जून या चैत्र पौर्णिमेचं व्रत हे करायचं आहे. हे व्रत केल्याने मुलांची प्रगती देखील होत असते, त्याचबरोबर अखंड सौभाग्य देखील प्राप्त होतं आणि त्या स्त्रीवरती माता लक्ष्मीचा सदैव आशीर्वाद देखील राहतो. पौर्णिमेच्या दिवशी दानाला आणि स्नानाला या दोन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि आपल्या इच्छेनुसार आपल्याला दान देखील करायचं आहे. यामध्ये तुम्ही तांदळाचं दान हे आवर्जून करू शकता. या चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो 23 एप्रिलला पहाटे 3:25 होणार आहे आणि 24 एप्रिलला पहाटे 5:18 समाप्त होणार आहे. म्हणून चैत्र पौर्णिमेची उदयतिथी ही 23 एप्रिल आहे आणि या दिवशी आपल्याला या पौर्णिमेचं व्रत आणि उपाय हे करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये ही माता लक्ष्मीला प्रिय असणारी वस्तू घरात घेऊन यायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरात आणली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि फक्त एक दिवसात घरात पैसा, संपत्ती ही येऊ लागेल आणि चहूबाजूने घरात पैशाचा ओघ वाढेल. असा हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला परवा म्हणजेच मंगळवारी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. कारण ही जी सकाळची वेळ असते तर ती वेळ माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची वेळ मानली जाते आणि याच वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता उपाय का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या घरामध्ये पैसा हा येण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आपल्या घरातले सर्व व्यक्ती खूप कष्ट आणि मेहनत करत असतात, तरीसुद्धा आपल्या घरामध्ये गरिबीच राहते आणि सतत सतत आर्थिक अडचणी आपल्याला येत असतात. म्हणजेच आपल्यावरती लक्ष्मी ही प्रसन्न आहे, परंतु आपल्या घरामध्ये स्थिर नाही. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबतच लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. आणि म्हणून जर आपण कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील. आपल्या घरातले सदस्य जे कष्ट आणि मेहनत करतात त्यांना नशिबाची साथ मिळेल आणि त्यांना प्रत्येक कामाचा योग्य मोबदला हा मिळेल आणि यामुळे आपल्या घरातली संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही घराबाहेर निघून जाईल. घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि चहूबाजूने घरात पैशाचा ओघ वाढेल. आणि म्हणूनच आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये कमळाच्या फुलाची जी बी असते तर ती घरी घेऊन यायची आहे. याला कमलगट्टा बीज असं सुद्धा म्हटलं जातं, त्याचबरोबर कमलबीज असं सुद्धा म्हटलं जातं. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन मानले जाते आणि त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो असंही म्हणतात. म्हणूनच यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ ही वापरली जाते. जर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल आणि त्यावरती जर आपण कमळगट्टा माळ जर ठेवली तर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी ही स्थिर राहते. आणि म्हणूनच आपल्या तंत्रशास्त्रामध्ये धनवान होण्यासाठी, घरात पैसा संपत्ती येण्यासाठी, पैशांचे मार्ग हे मोकळे होण्यासाठी कमळाच्या फुलाचे जे बीज असतात तर त्याचे काही उपाय हे सांगितले गेलेले आहेत आणि तेच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्या घरामध्ये कमळाच्या फुलाची एक बी जी असते तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे.
आता ही बी तुम्हाला कुठे भेटेल, तर ही बी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ही बी आरामात भेटून जाईल. प्रत्येक दुकानामध्ये ही बीज ठेवली जाते, कारण या बीजाचे अनेक प्रकारचे उपाय हे केले जातात आणि हे उपाय करून त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. म्हणून तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ही कमळाच्या फुलाची बी आहे तर ती भेटून जाईल. आता तुम्ही ही बी घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ती बीज तुम्हाला स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलने तुम्हाला धुवून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला ती पुसून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि यानंतर एक मूठभर तांदूळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे आहे त्या स्वस्तिकवरती. आता तुम्ही हे जे तांदूळ घेणार आहेत ना, हे अखंड असायला हवे, म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही. अखंड तांदूळ तुम्हाला मूठभर अर्पण करायचे. यानंतर या तांदळावरती तुम्हाला एक नवीन लाल कलरचं वस्त्र जे आहे तर छोटंसं ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला या कमळाच्या फुलाची बीज जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला 2 लवंगा आणि 2 अख्खी वेलची जी असते ज्याला फुलं असतात ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला यासोबतच एक तुळशीची जी काडी असते किंवा तुळशीचं जे पान असतं तर ते सुद्धा तुम्हाला त्यासोबत ठेवायचं आहे. आणि यानंतर या वस्तूंना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. कमळाचं फूल अर्पण केलं तर अतिशय उत्तम. कमळाचं फूल नसेल तर गुलाबाचं फूल अर्पण करा, गुलाबाचं नसेल तर तुमच्याकडे जे असेल ते लाल फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे, त्याचे एक गाठोडं एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसून तुम्हाला ही सगळी सेवा करायची आहे. यानंतर ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि यानंतर तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. यानंतर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. सोबतच एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला दोन्ही हातात घेऊन माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये प्रसन्न होण्यासाठी आणि स्थिर राहण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. कुटुंबाची प्रगती होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला पुन्हा त्या तांदळावरती ठेवून द्यायची आहे. दिवसभर तुम्हाला ती पोटली तशीच तिथे ठेवायची आहे देवघरामध्ये. संध्याकाळी 6 ते 7:30चा जो टायमिंग असतो, लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये पुन्हा त्या पोटलीला हळदी कुंकू लावून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती ओवाळायची, ती पोटली तिथून तुम्हाला उचलायची आहेत आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही ही पोटली बांधू शकता. ही पोटली जी आहेत ना, ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. यामध्ये असणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करत असतात आणि त्या घरात माता लक्ष्मी नेहमी स्थिर राहते. कारण त्या पोटलीमध्ये जी कमळाच्या फुलाची बी आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन आहे आणि लक्ष्मीचं आसनच आपल्या घरामध्ये असेल तर तिथे माता लक्ष्मी ही सदैव वास करत असते आणि स्थिर राहते. त्यामध्ये असणाऱ्या लवंगा आणि वेलची या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. यामुळे या वस्तू त्यासोबत ठेवल्या तर नक्कीच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की त्या चैत्र पौर्णिमेला करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.